नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, बातमी आहे पोलीस बांधवांना रक्षाबंधन केल्याची ही बातमी आहे. निर्भया महिला जनजागृती समिती कामराजनगर घाटकोपर या समितीचे संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली निर्भया महिला जनजागृतीच्या वतीने घाटकोपर पंतनगर पोलीस ठाण्यातील पोलीस बांधवांना रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला पंतनगर पोलीस ठाण्याचे P I Rajesh Chandgude, Pantnagar police ठाण्याचे P I P I Chandrakant Ahire, P S I Jadhav यांच्यासह उपस्थित अनेक पोलीस बांधवांना निर्भया महिला जनजागृती समितीच्या वतीने रक्षा रक्षाबंधन करण्यात आले. यावेळी स्नेहा गांगुर्डे, तनुजा शिरसाट, स्वाती लो स्वाती सोनवणे आणि अरुणा हळदणकर यांच्यासह निर्भया महिला जनजागृती समितीच्या अनेक महिला या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. पोलीस बांधवांच्या चेहऱ्यावर या निमित्ताने हसू फुलले होते. प्रत्येक निर्भया महिला जनजागृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस बांधवांच्या हातात राखी आणि कुमकुम टिळक लावून हा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला. विशेष म्हणजे गेली चौदा वर्ष निर्भया महिला जनजागृती समितीचे संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली अखंडपणे सुरू आहे. हा संपूर्ण कार्यक्रम Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपण पाहू शकता. पंतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि पोलीस कर्मचाऱ्यांना राखीबंधनाचा कार्यक्रम झाल्यानंतर घाटकोपर हायवेला असलेल्या ट्रॉफिक पोलीस चौकीच्या पोलिसांना निर्भया महिला जनजागृती समितीच्या पदाधिकारी महिलांनी संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली ट्रॉफिक पोलिसांनाही रक्षाबंधन करून ओवाळण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
तुम्हा सगळ्यांना माझी एवढीच विनंती आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना आहे की भाऊ म्हणून आम्ही आम्हाला तुमची मदत करण्याची वेळ येऊन देऊ नये. निर्भीडपणा.
आम्ही सक्षम आहोत, तुम्ही तर आमच्या पाठीशी आहात नेहमी.
नाही, आम्ही आहोत, पण तशी तुमच्यावर वेळच नको येऊ.
ते चांगलं का बर्फ्या चारा ना.
परत द्यायच्या परत द्यायच्या नंतर.
जायचंय ना. पंतनगर पोलीस स्टेशन खूप कॉपरेट करतं सगळ्यांना आणि सदैव पाठीशी असतात आमच्या आमचे भाऊ.
ये ना.
मी नाही, काही राहिली आमची.
उभा ना, उभे राहा.
डिस्ट्रिक्टला वगैरे कोणा यांना आता गेले बघ, कोळपे कोळपे बोलवता मग कोळपेना बोलवतो नाही.
बापरे, ते
हो या या तुझ्या. चला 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 इकडे
या सर या.
भाऊ कमी पडतात.
या बाजूला या दोघे जणे.
हा रक्षाबंधन या ना.
उभे राहा.
या इकडे. हो या लवकर या इकडे दोन मिनिटं.
या. त्यांना आवाज द्या.
दादा या.
पटकन, पटापट, पटापट.
नमस्कार.
या ना.
मोठे आहेत वयाने, तर काय फरक पडेल? आज काही
ए भाई, जरा इकडे ये ना, मोबाईल पकड ना जरा. ही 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 हे बघ, असं फक्त धरून राहा, बाकी काहीच पकड पकड मोबाईल पकड, बर शबास, असं धरून राहा. मी येतो हा जरा फोटो जवळ ये. काय करू नकोस बाकी, असंच राहू दे, धरून राहा. निर्भया महिला जनजागृती समिती कामराजनगर घाटकोपर संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमानंतर पंतनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी काय म्हणाले ते आपण या
निर्भया महिला जनजागृती संस्थेचे पदाधिकारी पदाधिकारी आणि महिला बंधू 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 भगिनी यांनी या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन रक्षाबंधनासारखा हा पवित्र सण साजरा केला करत आहे आणि त्यांनी आम्हाला रक रक्षाबंधनानिमित्त राखी बांधली. आम्ही त्यांच्या पाठीशी तर सदैव असतो, कारण प्रत्येक बहिणीचं रक्षण करणं हे प्रत्येक पुरुषाचं जसं कर्तव्य असतं, त्याप्रमाणे आम्ही आमचं कर्तव्य तर निभावतो. पण आमचे जे साहेब आहेत तेलतुंबडे साहेब, त्यांनी सांगितल्याप्रमाणे व आम्हाला ती वेळ येऊ नये आणि खरोखरच पोलिसांची गरज नागरिकांना कमीत कमी पडावी हीच आमची पण कमीत कमी अपेक्षा असते. या पवित्र दिनानिमित्त आपण आम्हाला रक्षाबंधनानिमित्त राखी बांधली आणि आम्ही देखील तुम्हाला आश्वासन देतो की हे जे पवित्र बंधन आहे याचा आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला संरक्षण राहील. सदरक्षण आहे, फलनिर्धारण आहे, हे जे आमचं ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याचं आम्ही शंभर टक्के पालन करतो. आणि आपण या ठिकाणी आलात आणि हा सण आमच्यासोबत आनंदाने साजरा केलात त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
आभार माना तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
साहेबांचं
थोडं बोला, एक दोन मिनिट, एक एक मिनिट बोला संस्थेबद्दल.
निर्भया महिला जनजागृती समितीच्या वतीने दोन हजार चौदापासून मी रक्षाबंधनचा कार्यक्रम करतो आणि साहेबांचं भरपूर सहकार्य मिळतं आम्हाला. असंच सहकार्य असावं असं बघा.
तुम्ही बोलणार आहात? हां, बोला बोला.
अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही निर्भया महिला जनजागृती समितीतर्फे इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी येतो. आम्हाला पंतनगर पोलीस स्टेशनकडून दरवर्षी प्रत्येकाकडून खूप मोलाचं आणि छान असं सहकार्य मिळतं. महिला म्हणून एक छान अशी वागणूक मिळते. म्हणजे कधीच अशी तक्रार नसते की पंतनगर पोलीस स्टेशनला आलो, कुठल्याही वेळेस आलो आणि आम्हाला न्याय मिळत नाही, असं होत नाही. म्हणून आम्ही हे भावा बहिणींचं नातं नुसतं अ, धाग्यांनी बांधलेलं नसतं, भावा बहिणींचं नातं हे मनाने सुद्धा असतं. त्या नेहमी आमच्या पाठीशी सगळेजण उभे राहतात. आता कित्येक लोक इथे गा- राहतात, त्यांची फॅमिली गावी असते, त्यांना ती कमी भासू नये म्हणून हे रक्षाबंधनाचं प्रोसिजर असतं. पण हे भाऊ आम्हाला सतत आमच्या पाठीशी उभे राहतात, म्हणून आम्ही रात्रीचे बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता रमाबाई कामराजमधून येतो जातो. म्हणजे एवढं अ, एरियाचं नाव विचित्र असतं, म्हणजे अ, भीतीदायक असताना सुद्धा आम्हाला कसलीच भीती वाटत नाही. आम्ही तीन वाजता, चार वाजता डिलिव्हरी हो, कोण सिरियस असो, हॉस्पिटलला जा, सतत आमच्यासाठी पोलीस उभे असतात. आम्हाला रिक्षा करून द्या, टॅक्सी करून द्या, इथपर्यंत आम्हाला मदत करतात महिलांना. त्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे. असंच आमच्या पाठीशी राहा आणि त्यांनी आम्हाला त्यांचा मोलाचा वेळ दिला, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार मानते.
ए हां, मी आता जरा राखी बांधून घेतो, जरा थांबा. नाही, फोटो नाही, फक्त हां हे धरून राहा. चालू आहे, चालू आहे. आणि इथं एक फोटो काढा. हो भालेराव साहेब, राखी बांधा आम्हाला.
हो हो, तुम्ही राहिले, बांध घेते. बांधा.
परत परत गेले आतमध्ये, परत परत बाहेर पडले.
आता बाहेर पडते.
निर्भया महिला जनजागृती समिती कामराजनगर घाटकोपर संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे संपादक, ज्येष्ठ विद्रोही पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यांनाही राखी बांधून त्यांचेही औक्षण औक्षण यावेळी करण्यात आले.
काय माहित कुठे गेले.
इथे इथे साहेब.
असं जवळ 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 येऊन सगळ्यांना घ्या.
साहेब कुठे गेले? इथे होते ना. गेले का घरी? इथं होते उभे मगाशी, म्हणून मी बघायला गेले.
लास्ट में लास्ट में
लास्ट लास्ट.
दुसरं कोणी एखादं ताट पकडायला ते ते असंच हे करा ना, घाई करू नका, उतावळ करा नका.
हो मॅडम, थोडा आणि इकडे बघा.
वो बोल रहे काम कर रहे हैं.
चलो एक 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 मिनिट.
असं का
बांधा बांधा, एक दोन पकडा ना त्याला. बांधा त्यांना पण वेळ लागेल ना. राहू दे, राहू दे सर, राहू दे साहेब, राहू दे. आप बांधा घेऊ बांधा घेऊ बांधा बांधा.
तुम्हाला सर्वांना
नाही, ते लेडीज होत त्यांना बोला ना बाहेर.
हा, नाही येत.
त्याच्यावरनं निघता येत नाही.
बांधा बांधा, हा बांधा बांधा, सरांना बांधा, सरांना.
हे साईड.
चला चला
झालं.
हो.
अशा पद्धतीने निर्भया महिला जनजागृती समिती कामराजनगर घाटकोपर संस्थापक अध्यक्ष दिलीप भालेराव यांच्या नेतृत्वाखाली रक्षाबंधनाचा पवित्र सण पोलिसांना राखी बांधून साजरा करण्यात आला. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
महिला जनजागृती समिती यांच्यामार्फत आज विक्रोळी वापी विभाग येथील अंमलदार अधिकारी यांच्यासाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोग सहयोगाबद्दल धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.